पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील शारदा विद्यालयात इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांच्या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. कमवा आणि शिका याची जाणीव होण्यासह विविध व्यवसाय आणि व्यवहारांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी हा बाल आनंद मेळावा आयोजित केला होता. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ आणि वस्तूंचे स्टॉल लावले. शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक भाऊसाहेब कोटकर, उपमुख्याध्यापक आप्पासाहेब रहाणे यांसह गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत या बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन झालं.
शारदा विद्यालय सावरगाव घुले या ठिकाणी आमच्या विद्यालयाने बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझ्यासोबत आमच्या विद्यालयाचे श्रीयुत भाऊसाहेब कोटकर सर आणि माझे सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी या सर्वांनी अतिशय छान अशा पद्धतीने या बाल मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवला आणि अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी या सावरगाव घुले गावामध्ये आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या बाल आनंद मेळाव्याचा जो उद्देश आहे तो असा की विद्यार्थ्यांना रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं मार्केटिंग कसं करावं, वेगवेगळ्या प्रकारचं जे व्यवहार ज्ञान असतं त्याचं आपल्या जीवनामध्ये त्याचा वापर कसा आपल्याला करता येईल, त्याचप्रमाणे आर्थिक नियोजन, त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी, एकोपा, विद्यार्थ्यांमधली एकजूट आणि पालकांचा गावाशी असलेला सहभाग, शाळेशी असलेला सहभाग या निमित्ताने या ठिकाणी या बाल मेळाव्याच्या निमित्ताने हा उद्देश आम्हाला या ठिकाणी साध्य झाल्याचं आम्हाला या ठिकाणी वाटतं. या मेळाव्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थांनी, विद्यार्थ्यांनी जे आणि अनेक अनेक जे कार्यकर्ते आहे या कार्यकर्त्यांनी अगदी हिरिरीने भाग घेऊन हा बाल आनंद मेळावा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. मी आमच्या या सर्व टीमचे, सर्व ग्रामस्थांचे, सर्व विद्यार्थी वृंदांचे, शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि दरवर्षी आमच्या विद्यालयातर्फे हा बाल मेळावा आयोजित करण्यात येईल असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विकण्यासाठी ठेवलेले विविध प्रकारचे कडधान्य, भाजीपाला खरेदी करण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली. तर ताजा भाजीपाला खरेदी करताना नागरिकांच्या आणि तो ग्राहकांना विकताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. हा बाल आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी शारदा विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.